हॅलो गृहिणींनो, आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी हॉटेल स्टाईल सांबर. खूप सोपी पद्धत सांगणार आहे, एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. सर्वात पहिले मी कुकरमध्ये एक ग्लास पाणी घेतलं आहे. इथे मी स्वच्छ धुवून 1.5 वाटी तूरडाळ घेतली आहे. पाण्याला एक उकळी फुटली की त्यामध्ये तूरडाळ टाकली. इथे मी 1.5 वाटी तूरडाळ घेतली आहे, त्यामुळे एक ग्लास पाणी टाकलं आहे. तुम्ही तुम्हाला लागेल इतके कमी जास्त करू शकता. 2 कट केलेले टोमॅटो,
त्यामध्ये तेल टाकलं.
थोडंसं तेल, थोडीशी हळद. हळद टाकल्याने डाळीला छान असा कलर येतो, त्यामुळे मी हळद टाकली. कुकरचे झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्या होईपर्यंत व्यवस्थित शिजवून घेतले. हे शिजत आहे तोपर्यंत आपण बघूया सांबरला लागणारे साहित्य. 2 कांदे, त्याला मी उभे कट करून घेतले आहेत. मी इथे चिंचेचे पाणी घेतले आहे. थोडासा कढीपत्ता, बारीक कट केलेली कोथिंबीर, 2 कट केलेले उभे कांदे, सांबर मसाला आणि घरकुल मसाला आणि अद्रक लसूणची पेस्ट. इथे मी शेवग्याची शेंग आणि भोपळा मीठ टाकून पाण्यामध्ये उकळून घेतला आहे. कोणी कोणी डाळीमध्येही टाकतं हे, पण मी नाही टाकत, कारण डाळीमध्ये टाकला की भोपळा पूर्ण गाळ होऊन जातो, त्यामुळे मी साईडला शिजवून घेते. डाळ शिजली की आपल्याला त्याला व्यवस्थित घरटून घेतले, व्यवस्थित घरटून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे, त्यामध्ये एकही गाठी न राहता. स्लो गॅसवर त्याच्यामध्ये 3 चम्मच मी लाल तिखट टाकली आहे. तुम्हाला लागेल इतकी तुम्ही कमी जास्त लाल तिखट करू शकतो. चिमूटभर हळद, त्याला व्यवस्थित एकजीव करून घेतले. बघा इथे शिजल्यानंतर किती मस्त कलर आला आहे आणि एकजीव झाली आहे. त्याला 5 मिनिटं व्यवस्थित स्लो गॅसवर शिजवून घेतले. एक पातेल्यामध्ये 2 पळ्या मी तेल घेतलं आहे, त्यामध्ये 2 चम्मच मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये 1 चम्मच जिरे, थोडासा कढीपत्ता, कढीपत्त्याला व्यवस्थित परतून घेतले की मी त्यामध्ये 2 बारीक कट केलेले कांदे टाकले. मऊसर कांदा झाला की त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट, कांदा थोडासा लाल होईपर्यंत व्यवस्थित परतून घेतले. यामध्ये मी सुहानाचा सांबर मसाला टाकला आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा टाकू शकता. एक घरकुल मसाला, लातूर साईडला घरकुल खूप सगळ्या गोष्टीमध्ये वापरले जाते, तुम्ही एकदा भाजीमध्ये नक्की टाकून पहा. हे घरचे मसाले टाकले आहेत, धनेपूड, मिक्स मसाला, कांदा लसूण मसाला, तुम्ही कोणतेही टाकू शकता. त्याला व्यवस्थित एकजीव करून त्यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली होती तूर डाळ, ती मिक्स केली. शेवग्याची शेंगीचं आणि भोपळ्याचं जे पाणी होतं ते मी यामध्ये मिक्स केलं. यामध्ये गरमच पाणी वापरायचं आहे, थंड पाण्याने सांबारची टेस्ट खराब होऊ शकते. एक वाटी चिंचेचे पाणी, चवीनुसार मीठ. भोपळा आणि शेवग्याची शेंग शिजतानाही मी मीठ टाकलं हो, त्यामुळे मी इथे 3 चमचे, छोटे 3 चमचेच मीठ टाकले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. उकळलेल्या शेवग्याची शेंग आणि भोपळा त्यामध्ये मिक्स केला. व्यवस्थित त्याला एकजीव करून घेतले. त्यावरनं बारीक कट केलेली कोथिंबीर, ह्याला स्लो गॅसवर 10 ते 15 मिनटं उकळी फुटेपर्यंत शिजवून घेतले. रेडी आहे आपला हॉटेल स्टाईल सांबर. एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि चॅनेलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.